शेळीपालन व्यवसायासाठी शेळ्यांची निवड करताना हा व्यवसाय मांस उत्पादनासाठी, प्रजननासाठी की दूध उत्पादनासाठी करायचा आहे याबाबत शेळीपालकांचं मत स्पष्ट असलं पाहिजे. शेळीची किंवा बोकडाची निवड करताना कमी वयाच्या मादीची आणि नराची निवड करावी. असं केल्यानं त्यांचं जास्तीत जास्त पैदासक्षम आयुष्य आपल्या गोठ्यात जाईल. मांस उत्पादनासाठी शेळीपालन करायचं झाल्यास जास्त वजन वाढ होणाऱ्या शेळीची किंवा बोकडाची निवड करावी. दूध उत्पादनासाठी करायचं असल्यास चांगल्या दुधाचं उत्पादन देणाऱ्या शेळ्यांची निवड करावी आणि ब्रीडिंगसाठी करायचं असल्यास नर आणि मादी दोघांचं गुणधर्म उत्तम असले पाहिजेत. शेळीची खरेदीसाठी निवड करताना प्रथम तिचं वय लक्षात घ्यावं. प्रत्येक वेळी शेळी विकत घेऊन तिचं संगोपन करण्यापेक्षा आपल्या गोठ्यातच चांगल्या प्रतीच्या शेळ्यांची जोपासना करावी. हे आर्थिकदृष्ट्या फायद्याचं ठरेल. शेळी निवडताना लांबट, उंच आणि जातीवंत शेळीची निवड करावी. बोकड निवडताना तो जुळ्यातील किंवा तिळ्यातील जन्म झालेला असावा. यामुळे आपल्या कळपातील शेळ्यांना जुळे किंवा तिळे होण्याचं प्रमाण वाढतं. अधिकाधिक उत्पादनासाठी शेळीपासून 2 वर्षात 3 वेत मिळालेच पाहिजेत. नर हा उंच, वजनदार आणि चपळ निवडावा. प्रजननासाठी नराची निवड केल्यानंतर तो 18 महिन्याचा झाल्यावर शेळीला दाखवावा. ज्या ठिकाणी शेळ्यांमध्ये गर्भपाताचं प्रमाण जास्त आहे अशा ठिकाणचा नर वापरू नये. शेळी लठ्ठ नसावी, चपळ असावी. शेळी धष्टपुष्ट आणि निरोगी असली पाहिजे. शेळी 2 किंवा 2 पेक्षा जास्त पिलांना एका वेळेस जन्म देणारी असावी. शेळी उभी राहताना तिचे पाय एकमेकांना समांतर आणि मजबूत असले पाहिजेत. शेळीचं तोंड लांब असावं, मान लांब, पातळ आणि खांद्याशी जुळलेली असावी. शेळीचे सड लांबट, मऊ असावेत. कासेची शरीराची घट्ट बांधणी असावी. शेळी खरेदी करताना शक्यतो 2 दाती किंवा 1 वेत दिलेली शेळी विकत घ्यावी. शेळीची निवड करताना शेपटीजवळील 2 हाडातील अंतर जास्त असलं पाहिजे, त्यामुळे शेळीला विताना अडचण येणार नाही. शेळीला वरून पाहिले असता जमिनीकडे जाणारा आकार जेवढा मोठा तेवढी शेळीची गुणवत्ता चांगली समजावी. शेळीला पाठीमागून पाहिल्यास पाठीमागून पुढचा भाग निमुळता होणारा त्रिकोणाकृती पाचरीच्या आकाराचा असावा. अशा प्रकारे शेळ्यांची निवड केल्यास शेळीपालन व्यवसाय फायद्याचा ठरू शकतो.